आहे. बघा, लाला लाला चालू आहे यांचा. कुठला गाणी काय माहित नाही, लाला लाला चालू आहे.
वाटाला रक्त दोन दादा, वाटाला रक्त दोन, वाटाला रक्त दोन दादा, वाटाला
अण्णाला आले बनवायला फोन.
वाटाला.
गणपती बाप्पा मोरया. बाबू. हो, पुढे पुढे पाय पाय. गणपती बाप्पा मोरया. हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज दिवस दुसरा, गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. काही चला बघूया आज आपल्या घरी काय काय बनणार आहे हॉटेलचं जेवण. आज बोललो मी आईला, आज काही असं स्पेशल बनवा की ज्याने सगळ्यांचं दिल मन खुश होईल. हॉटेलचं सारखा एकदम चिल्ली आणि बिर्याणी बनवायला सांगितले. हे डाल भात खाऊन आपण वैतागलो, रोज दाल भात खातो आपण. यावेळेस आईला बोललो मस्त भारी बनव चिल्ली आणि व्हेज बिर्याणी. बघू चला आपण कशी आता त्याची रेसिपी आणि काय काय त्यावी कसं बनवत घेतले ते सगळं. गाईज बघू शकता तुम्ही कशी आमची तयारी चालू आहे आज स्पेशल जेवणाची. हॉटेलमधला जेवण एकदम स्पेशल. तसं मी तुम्हाला सांगितलं आहे काय बनणार तरी आपण जाणून घेऊ आपल्या मातोश्री करून. इथे घेतले भाजी कापत. आई काय बनणार आज? हां
सोया पनीर चिल्ली, बिर्याणी, veg biryani, veg.
हां, कुठली biryani? veg Veg दम देणार आहे का तुपाचा?
हा, दम देणार आहे. हा.
सही आहे, चल मस्त एक नंबर टेस्टी बनवा का.
हा,
बाकी कशी चालू आहे तयारी?
मस्त.
मस्त का? अजून काय काय घेतलं? कापला का सगळं सामान? अजून काय काय बनणार आहे? अजून काय बनणार आहे?
अजून एक रव्या रवा आणि शेव याची, रवा आणि शेव याची खीर बनवणार आहे.
स्वीट स्वीटमध्ये काय बनणार? स्वीटमध्ये रवा शे अजून रवा आणि शेव त्याची खीर.
शेव. हा,
जरा टेस्टी बनव, जरा गोड बनव, पुचट नको बनवू. ठीक आहे चल. पनीर आणि सोयाबीन,
लगेच खोलायला पाहिजे होता, तो तसाच ठेवला ना.
शिमला मिरची, अजून हे पण कापत आहे ना.
झाले ना अजून. काढा ना, काढून ठेव.
कवच बोलल्या म्हणून बाहेर काढून ठेवा.
गाईज हे बघा मिरच्या, या मिरच्या घेताना आता तलाला जेवणावरती खायला बाबो डेंजर एकदम. बघ असा मस्त एकदम तडका देत लावले आईने मिरच्याना. मिरच्याने काय लसूण सही र एक नंबर. हे चिल्लीचा आयटम रेडी झाला ना. बघा कसं चिल्लीचा आयटम पहिले फ्राय करून ठेवलेला आहे. कोबी कांदा बिर्याणीसाठी, हे पनीर बिर्याणीसाठी. बघा गाईज मस्त टेस्टी अशी चिल्ली रेडी झालेली आहे आपली, टेस्टी चिल्ली. गाईज तुम्ही आता बघू शकता आमच्या घरात कसं चाललंय प्रोग्राम. इकडे पण बघा यांचं काय चाललंय. तुमचं काय चाललंय इथं? मिरच्या. तुझं काय वहिनी चाललंय? काय घेतं ड्रायफ्रूट? सही ना खिरीसाठी ड्रायफ्रूट पकडा का जरा मस्त हेल्दी वाढलं पाहिजे आमची बारीक बारीक पोराई. त्यांना बघ ही खीर पट्टा का नाही माहित नाही. रुई कुठे आहे? रुई
रुई घरी झोपले.
झोपले अजून?
सुट्ट्या आहेत ना शाळेला, मग झोपले ते.
हा गणपतीच्या सुट्ट्या आहेत त्यांना बरोबर. हे बघ याला सुट्ट्या असल्या कसं मोबाईल मध्ये असतो ह्यो.
असेल तर मी तुम्हाला
पोट भरे आमचा. बघू शकता आपली कोशिंबीर झालेली आहे, मस्त घेतले कापत कोशिंबीर. अजून काय घेतले आई, काय घेतले भाजी, यो काय बिर्याणीची काय होतं त्याला बिर्याणीचा मसाला, नंतर याच्यानंतर काय बोलतात त्या असेल त्या.
बिर्याणीची भाजी, मसाला आणि भाजी.
इकडे काय पातोऱ्या घेतल्या तलत बघा कशा एकदम भारीवाल्या पातोऱ्या, टेस्टी एकदम. आलूवड्या पातोऱ्या त्याच त्या आगरी भाषेत आलूवड्या पातोऱ्या. ये चला हाय गाईज, चला आता आमची आरतीचा टाइम झालेला आहे, बारा वाजले, आता आम्ही आरती करणार आहे. या आरतीला.
देवा दुसरा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी
दुर्गे दुर्घट बारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय जय
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.
माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. तमे आलिंगन आनंद भूषण भावे, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव सर्व करणीय.
अच्युतं केशवं राम नारायण विष्णु दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम.
मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानना गजानना वारसुता गजानना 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 मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, विवेकानंदी देव माझा बळावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येची आता.
मोरया.
ज्या ज्या स्थळी हे मंजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की तुकाराम तुकाराम. कशी वाटली तुम्हाला आमची आरती?
कोंबडीची
पक्की डेंजर होती ना, भारीवाली आमची आरती अशीच असतं.
डेंजर भारी काय.
आणि तुला कसं वाटतं, कशी वाटली तुला?
एकदम उत्तम.
आरती भारी बोलत होता आज. हा मस्त होती ना आरती आजची आमची. आता आमचा जेवणाचा टाइम झाला, आता एक दीड वाजता जेवण येईल आमचा.
उभे राहा, उभे राहा,
बनवलेला बिर्याणी आणि काय चिल्ली.
नाही हसलं तर काय होतं?
चला
नाही हसलं.
गाईज गाईज ही ना हे आमच्या दीपू भाऊची पोरगी ही हिच्या तोंडावर सदा ना कदा संकट आलेलंच असतात. हिच्या बघा बारा वाजले असतात बघा, हिच्या तोंडावर संकट आलेलं असतं की मला
बारा वाजले असताना बारा.
ते येणार की वाटतं.
त्यांनी बारीकपणापासून घेऊनच ठेवले
ती विचार करते मी इथं कला आले आहो. ही अशी विचार करते मी इकडे कला आले आहो, मला कला इकडे बोलवले, मला तरास कला देता नाही.
अजून
हिच्या तोंडावर आवडं संकट आलेलं. बाकी बघ आमचा आमचा हिरो बघ कसा आहे बघ, हे बघ कसा हिरो, ए हिरो ए स्माईल बघ कशी सलमान खान सारखी स्माईल आहे भाई, सलमान खान सारखी स्माईल बघ.
पिल्लू इकडे बघ.
ये ए रोय रोय स्माईल आहे ही बघ, हिची स्माईल बघा ही उंदीर.
Heroine heroine
ए रे रुई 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 Rui pose दे, स्माईल स्माईल पुट.
heroine pose
ए पाऊट कर पाऊट पाऊट कर पाऊट.
पाऊट
बाबा बघ बघ स्टाईल बघा भाई कशी डेंजर.
So beautiful.
आऊची पोरा ही तीन वर्षाची बी नाही झाली अजूनपर्यंत.
ही चार वर्षाची झाली, पाच वर्षाची.
काही ना काही सांगतो.
हे आता तुमची बारी. हे आता यांची बारी आहे.
गुली का धोका.
ये परसेंट में हमारा आगे जाता है, जैसा हमारे ये कहता वो परसेंट में आगे जाता है. तुम बड़ा बड़ा बात करने लगे, परसेंट कभी आगे नहीं जाता तुम्हारा.
हाँ, ये हमारा आगे गया ना भिडू.
छोटा सा बच्चा है ना, वो परसेंट कभी भी आगे जाता है.
हाँ. हाँ.
ना, नंतर दहा वर्षाचा असला तर हे बारीक बारीक गँग आठवण.
बाबू झुकेगा नहीं कर, झुकेगा नहीं.
ओवे झोकेगा नहीं.
नाही इथं मग. मला इथं.
झुकेगा नहीं कर, झुकेगा नहीं साला.
स्माईल, स्माईल, स्माईल. पडशील, पडशील, स्माईल. आवाज सांगताय.
बघा हे आमचे काका, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो, आमचे काका पाच काका होते, आता मोठा काका वारलेला आहे, आता चार काका आहेत.
ये, अरे, इथं वा.
हे आम्ही सगळे क- यांचे पुतणे आहेत. हे तीन काका आता इथे आहेत, त्यामधले एक काका अजून घरी आहे, तो आला नाही. आम्ही त्यांची पोरं अकरा जण आहेत.
रंबोडे.
आमच्याकडे डान्स कॉम्पिटिशन होणार आहे, डान्स चालू आहे आता. बघा आमचे काका, मोठे काका डान्स करत आहे. बघा लाला लाला चालू आहे त्यांचा, कुठला गाणे काय माहित नाही, लाला लाला चालू आहे. अण्णाला आले बनवायला फोन हो बनवा आपला आपला आमचे काका, मोठे काका, आमचे मोठे काका आणि मोठे काकू. ते आमचे दोन नंबर काका, ते आमचे दोन नंबर काका आहेत. अण्णा फुल एन्जॉयवाले माणसं आहेत. दोन नंबर, हे तीन नंबर, हे तीन नंबर काका बसले इथे. बघा, हे आमचे तीन नंबर काका, तीन नंबर काका,
नाच ना अण्णाच्या बरोबर.
चार नंबर वडील आमच्या घरी आहेत. हे पाच नंबर काका बघा इथे बसले.
सगळे आमचे वडील आहेत, वडील झाले माणसं आहेत आमचे.
गाणी
स्माईल बाबू, स्माईल दे बाबू, स्माईल दे. वा काय स्माईल आहे, वा. त्याला स्माईल द्यायला सांगितलं त्याची. जेवायला या. काही जाम भूक लागले, आता आपण बघू आयटम काय काय आणले. काही काय काय आयटम बघू, दाखव पटकन पटकन दाखव. पापड,
हे बघ, हे
बिर्याणी, व्हेज बिर्याणी,
हे पातोड्या, आलूवडी, सोया चिल्ली, सोया पनीर चिल्ली,
पातोऱ्या, आलूवडी, हे चिल्ली, सोया आणि पनीर चिल्ली,
ही खीर,
खीर, वाव टेस्टी वाटतं बाकी.
हे छोले,
शोले भटुरे नाही ना? ही कोशिंबीर सही आहे.
कोशिंबीर, हे पापड, हे मिरच्या.
चला यात काय मिरच्या, टेस्टी मिरच्या. चला आता हम्म झोर घेऊ आता, झोर मस्त टेस्टी
आणि ही नाही
बघा गाईज,
मस्त चावने खातात चावसे दबाके.
तुमच्या LavesHचा जेवण आहे, एकदम उत्तम आहे, मस्त आहे.
कसा आहे टेस्टी एकदम? हम्म
नेहमीप्रमाणे आठ आठवड्यातून एकदा आम्हाला चायनीज खायला मिळतो.
चायनीज आयटम नाही का?
सुरेख आणि छान असतो तो.
ए, कसं आहे जेवण? एकदम भारी. मग बनवले कोणी?
माझ्या बांधवाचा मी खास मारतो आणि माझे लहान भाऊ कृष्णा पाटील आणतात आणि ते मस्त टेस्ट लागतात.
हा ना, <laughs> अन्नाच्या आलूवड्या आम्ही खाता बोलता अण्णा.
तुम्ही जेवायला बसता.
ए, आज मी पोट भुगले तुझा, पोट भुगले. पोटला बघा भुकले आता. आज मी डबा काय जेवले, बिर्याणी आणि चिल्ली. हाय गाईज, आज दीड दिवसाचे गणपती जाणार आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो आमच्या इकडचे गणपती. गाईज बघू शकतो तुम्ही, दीड दिवसाचे गणपती चाललेले आहेत विसर्जन करायला. बघा आम्ही आता चाललोय, थोडं तुम्हाला दाखवतो व्ह्यू विसर्जनाचे. बघा, गणपती विसर्जनला चाललेले आहेत. बघा गाईज, हा आमचा कोनगावचा गणेश घाट आहे, इथं आम्ही गणपती विसर्जन करतो. चला गाईज, मी माझा ब्लॉग हा इथंच संपवतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला बाय.